sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गेली अनेक वर्ष देवगड आगाराला लाल परीच्या रूपात एकही नवीन गाडी प्राप्त न झाल्यामुळे देवगड आगारातील अनेक वेळा प्रवासी फेऱ्या रद्द कराव्या लागत असल्याने प्रवाशांमधून तीव्र नाराजी देखील व्यक्त करण्यात येत होती. मात्र राज्य परिवहन मंडळाच्या देवगड आगारासाठी बी एस सहा दर्जाच्या चार नव्या कोऱ्या गाड्या देवगड आगारात दाखल झाल्यामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
राज्य परिवहन महामंडळाच्या देवगड आगारात गेली कित्येक वर्ष लाल परीचं आगमन झालं नव्हतं. मध्यंतरीच्या काळात विठाई व शयनासनी बस सेवा देवगड आगारात दाखल झाल्या होत्या, पण या लाल परी जी ग्रामीण भागातील जीवनदायी म्हणून ओळखली जाते त्या लाल परीचं आगमन न झाल्यामुळे या आगारातील गाड्यांची संख्या जुन्या जीर्ण झाल्यामुळे कमी झाली होती. आणि अशातच लांब पल्ल्याच्या प्रवासी फेऱ्या बंद ठेवून देवगड आगारातून ग्रामीण भागातील जनतेची सोय करण्याचा एक विशेष प्रयत्न आगार व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. आणि या एकंदरीत परिस्थितीत वारंवार नवीन गाड्या मिळाव्यात अशी मागणी होत असताना sindhudurg विभागीय कार्यालयाकडे नवीन गाड्या प्राप्त झाल्या आणि त्याचप्रमाणे sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांच्या विशेष प्रयत्नाने या देवगड आगारात चार लाल परी बी एस फोर या पद्धतीच्या या दाखल बी एस सिक्स या पद्धतीच्या दाखल झाल्या आहेत. आणि या ठिकाणी आज आपण पाहू शकतो देवगड आगारात या गाड्या पूर्णपणे स्टॅम्पिंग करून देवगड आगाराकडे सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत. आपण या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत देवगड आगाराचे आगार व्यवस्थापक विजय कुमार घोलप यांच्याकडून. एकंदरीत या चार गाड्या देवगड आगारात आल्यामुळे अनेक प्रवासी फेऱ्या ज्या बंद ठेवण्यात आल्या होत्या त्या आता नियमित करण्यात येतील आणि त्या अनुषंगाने आपण आता आगार व्यवस्थापक विजय कुमार घोलप यांच्याशी संपर्क साधणार आहोत. घोलप साहेब, एकंदरीत पाहता आपल्या देवगड आगारात बी एस सिक्स या चार नवीन गाड्या दाखल झाल्या आहेत. ही लालपरी खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाची जीवनदायी आहे आणि आपल्या आगारातून निश्चितपणे या ठिकाणी ज्या लांब पल्ल्याच्या काही प्रवासी फेऱ्या बंद ठेवण्यात आल्या होत्या त्यामागे गाड्यांची कमतरता, जुन्या जीर्ण झालेल्या गाड्या या भंगारात काढण्यात आलेल्या होत्या, स्क्रॅपमध्ये काढण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने या नवीन गाडी आल्यानंतर एकंदरीत या डेपोची परिस्थिती कशा पद्धतीची आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार, मी विजयकुमार शिवाजी घोलप, आगार व्यवस्थापक देवगड. माननीय नितेशजी राणे साहेब, पालकमंत्री अ, sindhudurg यांच्या आदेशानं आपल्याला देवगड आगारामध्ये चार बस सध्या प्राप्त झालेल्या आहेत. या बस बी एस सिक्स प्रणालीच्या म्हणजे आत्ताच्या टेक्नॉलॉजीच्या हायटेक बस आहेत. या बसमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी आरामदायी सीट, पुशबॅक सीट आहे. तसंच प्रवाशांना अ, प्रवासामध्ये अ, फोन चार्जिंगची सुविधा आहे. या बसमध्ये ॲटोमॅटिक डोअर आहे, प्रवासी दरवाजा आहे. त्यानंतर चालकाला बस पाठीमागे घेताना रिअर व्ह्यू कॅमेरा आहे. अशा अत्याधुनिक सोयी सुविधेसह आपल्या आगाराला चार बस प्राप्त झालेल्या आहेत. तसंच विभागीय कार्यालयाचे अधिकारी म्हणजे विभाग नियंत्रक, त्यानंतर यंत्र अभियंता चालन, विभागीय वाहतूक अधिकारी यांच्या प्रयत्नाने आणि पालकमंत्री महोदयांच्या आदेशाने आपल्याला चार बस प्राप्त सध्या झालेल्या आहेत आणि आणखी सहा बस येतील अशी अपेक्षा आहे.
चार बस आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत. एकंदरीत आताची डेपोची असलेली स्थिती कशा पद्धतीची आहे आणि या नवीन बस आल्यामुळे आपण कोणत्या पद्धतीच्या फेऱ्या सुरू कराल, काय सांगाल?
मागच्या वर्षी सद्यस्थितीला आपल्याकडं चोपन्न बस होत्या. आता सध्या या चार बस आल्यानंतर आपल्याकडे सत्तेचाळीस बस झालेल्या आहेत, म्हणजे आपल्याकडे अजून सुद्धा सात बसची कमतरता आहे. आता या चार बस वाढल्यानंतर आपण याच्यामध्ये आणि दुसऱ्या नवीन बस प्राप्त होताच आपण याच्यामध्ये एल डी एम एल डीचे म्हणजे लांब पल्ला आणि मध्यम लांब पल्ला या फेऱ्यामधल्या उमरगा, त्याच्यानंतर पंढरपूर, त्याच्यानंतर नालासोपारा आणि पणजी, रत्नागिरी या ज्या डिस्कंटिन्यू झालेल्या फेऱ्या होत्या त्या आपण कंटिन्यू करणार आहोत.
सद्यस्थितीत आपल्या आगारातून देवगड पणजी असो, सांगली असो, रत्नागिरी असो अथवा उमरगा, नालासोपारा या प्रवासी फेऱ्या बंद ठेवल्या आहेत. या चार गाड्या आल्यानंतर प्राधान्याने आपण आता कोणती लांब पल्ल्याची फेरी तात्काळ सुरू करणार आहात किंवा प्रयत्न करणार आहात, काय सांगाल?
या चार गाड्या आल्यानंतर सर्वात लांब पल्ल्याच्या फेऱ्या ज्या आहेत अक्कलकोट आणि तुळजापूर याच्यासाठी या चार गाड्या सध्या आपण वापरणार आहोत. त्यानंतर तिथून ज्या निघलेल्या बी एस फोर प्रणालीच्या ज्या गाड्या आहेत त्या आपण उमरगा तसंच सांगली जी आपली पहिली चालू होती साडेबाराची ती एक्सटेंड पंढरपूरपर्यंत केलेली आहे, ते पंढरपूर एक आपण चालू करतोय. त्यानंतर रत्नागिरी आणि पणजी हे चालू करतोय आणि नवीन गाड्या आल्यानंतर आपण नालासोपारा हे सुद्धा शेड्यूल आपण चालू करतोय, तरी प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा.
निश्चितपणे या ठिकाणी एकंदरीत पाहता गाड्यांची कमतरता, जीर्ण झालेल्या गाड्या, ज्या गाड्या स्क्रॅपमध्ये गेल्या त्या गेल्यानंतर लांब पल्ल्याच्या प्रवासी फेऱ्या या बंद ठेवून ग्रामीण भागातील जनतेची सोय व्हावी, विशेषतः विद्यार्थी वर्ग परीक्षांचा काळ पाहता देवगड आगाराच्या वतीनं या संपूर्ण ग्रामीण भागातील फेऱ्या सुरू ठेवण्यात आल्या होत्या आणि या नव्याने चार दाखल झालेल्या लाल पर्या लाल परी आज या देवगड आगारात दाखल झाल्या असून या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या विशेष प्रयत्नाने या गाड्या दाखल झाल्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासी फेऱ्या सुरू करून या चारही गाड्या लांब पल्ल्याची आवश्यक असणारी प्रवासी फेरी देवगड अक्कलकोट आणि देवगड तुळजापूर या मार्गावर या प्रवासी फेऱ्या फिरवण्यात येतील अशा पद्धतीची माहिती देखील आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप यांनी दिली आहे. सोबत आता या ठिकाणी देवगड आगाराचे आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप होते, त्यांनी आवश्यक ती माहिती आपल्याला दिली आहे. प्रत्यक्ष आपण या गाडीत असलेल्या सुविधा याबाबत आता माहिती आपण प्रवासी वर्गाला देत आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी गाडीत जी आसनं आहेत ती अतिशय आरामदायी आसनं असून ही पूर्णपणे पुशबॅक होणारी आसनं या ठिकाणी आहेत. ही पूर्ण मागे जाणारी म्हणजे प्रवाशांना सुखकर अगदी सुखदायी प्रवास व्हावा अशा पद्धतीची आसनं असून त्या पद्धतीनं या ठिकाणी यू एस बी चार्जर या दोन्ही बाजूला, सीटच्या दोन्ही बाजूला दोन दोन एकावेळी मोबाईल चार्ज होतील अशा पद्धतीची चार्जर सुविधाही निर्माण करण्यात आली आहे. अगदी प्रशस्त या ठिकाणी सामान ठेवण्यासाठी आवश्यक असलेला जो भाग आहे तो देखील या ठिकाणी प्रशस्त ठेवण्यात आला असून मोठमोठ्या बॅगा असो किंवा अन्य सामान देखील लगेच जे काय असेल ते गाडीतच प्रवाशांना ठेवता येईल. दोन आसनांच्या मध्ये बसण्याची जी रचना आहे, तो मध्य मधलं अंतर आहे ते देखील कितीही प्रवासी तब्येतीने जाड असला तरी देखील तो सुस्थितीत या ठिकाणी पाय सोडून आरामदायी प्रवास करू शकतो. अशा पद्धतीने या वाहनांची रचना करण्यात आलेली आहे. आणि बी एस सिक्स ही गाड्या ह्या विशेषतः सेन्सॉर अद्ययावत अशा गाड्या असल्यामुळे त्यासाठी आवश्यक असणारी चालक वाहक देखील त्या पद्धतीचे दर्जेदार आणि त्यांना पूर्णपणे प्रशिक्षण देऊन ते आप त्यांना कार्यान्वित करण्यात येणार आहे. यापुढे आपण बघू शकतो ह्या सलग टू बाय टू असलेली ही लाल परी ही देवगड आगारात दाखल झाली असून या ठिकाणी शेवटची जी सीट आहे ती देखील पाच सीटची प्रवाशांना कम्फर्टेबल बसता येईल अशा पद्धतीची ठेवण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता या ठिकाणी एकूण एक्केचाळीस सीटचं ही गाडी पूर्णपणे या ठिकाणी फायर व्यवस्था देखील निर्माण करण्यात आली आहे. संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग देखील हा शेवटची खिडकी या ठिकाणी निर्माण करण्यात आली. या ठिकाणी <clears throat> अग्निशमन यंत्रणा देखील तयार ठेवण्यात आलेली आहे. पर्व सर्व सुविधा पाहता या प्रवासी वर्गांना सुखदायी आणि आरामदायी असल्यामुळे निश्चितपणे देवगडवासीय जनतेची जी गेल्या कित्येक वर्षांची मागणी होती देवगड आगारात नवीन लाल परी यावी, ती आता पूर्ण होत आली असून अन्य गाड्या देखील <clears throat> या आगारात दाखल होतील आणि प्रवाशांना एक चांगल्या दर्जाची सेवा निश्चितपणे मिळू शकेल. पाहता या ठिकाणी देवगड आगाराला किमान दहा गाड्यांची आवश्यकता आहे, परंतु पालकमंत्री नितेश राणे आणि त्याचप्रमाणे विधानसभा संपर्क प्रमुख संदीप साटम, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस हे यासाठी विशेष प्रयत्नशील असताना पहिल्या टप्प्यात चार गाड्या या देवगड आगारात लालपरी दाखल झाल्या आहेत आणि उर्वरित गाड्यांची जी मागणी आहे <clears throat> ती पूर्ण करण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चितपणे प्रयत्नशील असून त्याही पूर्ण झाल्यानंतर देवगड आगारातून सर्व लांब पल्ल्यांच्या प्रवासी फेऱ्याबरोबर अन्य देखील ज्या उन्हाळी हंगामातील प्रवासी फेऱ्या आहेत त्या सुरू केल्या जातील आणि प्रवासी वर्गाला अधिकाधिक सुखद सेवा दिली जाईल हे निश्चितपणे या ठिकाणी निदर्शनास आणू इच्छितो. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.